नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज तुमच्यासह रत्नागिरीला पतित पावन मंदिरामध्ये आले. रत्नागिरी हे एक बंदरगाव, शैक्षणिक केंद्र, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय पार्श्वभूमी असलेलं गाव. रत्नागिरीकर म्हणजे विशिष्ट जीवनभान, भाषा आणि विचारदर्शन घडवणार हे ठरलेलंच. माझं आजोळ रत्नागिरीतील शिरगाव आणि रत्नागिरीच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयात अध्यापक म्हणून मी काम करताना 4 वर्ष रत्नागिरीत वास्तव्य केलं. रत्नागिरी म्हटलं की आठवतं लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान थिबा पॅलेस, कृष्ण मंदिर, विठ्ठल मंदिर, भव्य गीता मंदिर, प्रशस्त नगर वाचनालय, जयगडचा किल्ला, दीपस्तंभ आणि महत्त्वाचं म्हणजे पतित पावन मंदिर. रत्नागिरीचे पेढे, आंबा बर्फी, रत्नागिरी हापूस आंबे, विहार हॉटेल, रत्नागिरीची सरबत अशा बऱ्याच आठवणी. आज आपण पतितांना पावन करणाऱ्या पतित पावन मंदिरात आलोय. नाव अगदी चपखल. साने गुरुजींनी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सगळ्यांना प्रवेश मिळावा म्हणून एक मोठा सत्याग्रह केला. सगळ्यांना विठ्ठलाच्या पायापाशी डोकं टेकण्याचा अधिकार प्राप्त झाला. रत्नागिरीला वीर सावरकरांच्या प्रयत्नातून सर्वांसाठी म्हणून एक मंदिर उभं राहिलं, ते पतित पावन मंदिर. रत्नागिरीच्या मधल्या आळीतून जाताना उजवीकडे हे पतित पावन मंदिर असून अगदी भर रस्त्याला लागून आहे. सभामंडप मोठा आहे आणि समोरच लक्ष्मी नारायणाचं दर्शन घडतं. रत्नागिरीतील पतित पावन मंदिर अस्पृश्यांना प्रवेश देणारं भारतातलं पहिलं मंदिर आहे. पतित पावन या शब्दाचा अर्थ समाजाकडून अव्हेरल्या गेलेल्या लोकांना स्वीकारणे असा आहे. हे मंदिर 1931 साली रत्नागिरीचे श्रीमंत भागोजी शेठ कीर आणि वीर सावरकर यांच्या प्रयत्नातून उभं राहिलं. देवळात मुख्य देवता लक्ष्मीनारायण आहे.
जाती व्यवस्था ही भारतीय समाजात खोलवर रुजलेली एक व्यवस्था आहे. त्यामुळे भारतीय समाजाचं खूप नुकसान झालं हे समाज धुरीणांनी ओळखलं. रत्नागिरी स्थानबद्धतेत असताना वीर सावरकरांनी हे एक वेगळं काम केलं. रत्नागिरीतलं विठ्ठल मंदिर जुनं आहे. राजस्थानातून आलेले गुजर कुटुंबानं हे मंदिर बांधलं. पतित पावन मंदिर बांधण्यापूर्वी सावरकरांनी या विठ्ठल मंदिरात सगळ्यांना प्रवेश मिळावा म्हणून एक लढा दिला. बहुजन समाजाला सभामंडपापर्यंत येता येईल असा करार झाला. विठ्ठल मंदिराच्या सत्याग्रहाचा अनुभव लक्षात घेऊन सामाजिक समतेचा उद्घोष करण्यासाठी स्वतंत्र मंदिर बांधण्याचा निश्चय वीर सावरकरांनी केला. श्रीमंत भागोजी शेठ कीर हे भंडारी समाजातले धनिक गृहस्थ होते. ते शिवभक्त होते. त्यांना गावच्या शंकर मंदिरात प्रवेश नसल्यामुळे त्यांनी भागेश्वर मंदिर नावाचे खाजगी शिवमंदिर आपल्या घरात बांधून घेतलं आणि ही गोष्ट त्यांनी वीर सावरकरांना सांगितली. वीर सावरकर म्हणाले, भागोजी शेठ, आपण धनवान आणि स्वतंत्र विचाराचे असामान्य आहात. स्वतःसाठी तुम्ही देऊळ बांधून घेतलं, पण बाकी लोकांनी देवदर्शनाला जायचं कुठे? त्यांच्यावरचा अन्याय दूर व्हावा म्हणून हिंदूंसाठी एक स्वतंत्र मंदिर तुम्ही बांधाल का? भागोजी शेठनी होकार दिला आणि त्या काळी 3 लाख रुपये खर्च करून मंदिराची उभारणी झाली. 23 फेब्रुवारी 1931 या दिवशी प्राणप्रतिष्ठा सोहळा ठरला. मंदिरातल्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा भागोजी शेठ करणार असंही ठरलं. काशी क्षेत्रीचे पंडित त्यासाठी आले सुद्धा आणि आयत्यावेळी वेदोक्त मंत्रांचा यजमानांना अधिकार नाही, कारण ते क्षुद्र आहेत. आपण पुराणोक्त पद्धतीनं विधी करू. प्रसंग मोठा बाका आला. वीर सावरकरांना मान्यच नव्हतं. त्यांनी हा प्रस्ताव भागोजी शेठ कीर आणि कुर्तकोटीचे शंकराचार्य यांना सांगितला. भागोजी शेठ धनिक, त्यांनी पतित पावन मंदिर बांधलं, पण जातीनं क्षुद्र आहेत या कारणानं विचार बदलू नका. काशी क्षेत्राहून तुम्ही रत्नागिरीत आलात. आजचा मुहूर्त या एका कारणासाठी टळणार असेल तर सर्व मराठा आणि सर्व जातीच्या लोकांना एकत्र करून ठरलेल्या वेळी ही देवमूर्ती अनंत हस्ते आम्ही स्थापन करणार आणि हाच आमचा प्रतिष्ठापना सोहळा असेल. आम्ही हिंदू धर्माचा जयघोष करू. हाच विधी, भावो ही विद्यते देव हाच शास्त्राधार. काशीच्या पंडितांनी कार्य पार पाडले नाही. मग मसूरकर महाराजांच्या आश्रमातील वेदशास्त्र संपन्न गणेश शास्त्री मोडक यांनी वेदोक्त विधी यथासांग पूजा करून भागोजी शेठ कीर यांच्या हस्ते मूर्तीची प्रतिष्ठापना केली. धनंजय कीर यांनी लिहिलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर या चरित्रामध्ये हा संदर्भ आलेला आहे. पतित पावन मंदिराच्या उभारणीनंतर कर्मठ लोकांनी फार विरोध केला, पुरोगामी लोकांनी कौतुक केलं. वीर सावरकरांनी विरोध सहन केला. आज रत्नागिरीत पतित पावन मंदिर दिमाखात उभं आहे. वीर सावरकरांच्या प्रेमानं मंदिर परिसरात वीर सावरकर यांचं प्रेरणादायी स्मारक उभं राहिलं. पहिल्या मजल्यावर गाथा बलिदानाचे प्रदर्शन आहे. वीर सावरकरांच्या वस्तू, पिस्तूल, काठी, छत्री, जांबिया, चष्मा आणि मार्सेलिस बोटीची प्रतिकृती, इतर माहितीपट आहे. मंदिर शहरात मध्यवर्ती आहे. देवळासारखे देऊळ आणि सभामंडप गर्भागार आहे. सभामंडपाला खूप खांब आहेत. इथली जमीन 20 गुंठे म्हणजे अर्धा एकर आहे. इथे सर्व धर्मियांना दर्शन घेता येतं. मूर्तीची प्रतिष्ठापना बहुजन समाजाच्या हातून केली गेली. ही त्या काळी पहिलीच घटना होती आणि या गोष्टीची दखल लंडनच्या वृत्तपत्रांनी घेतली होती. मंदिर प्रतिष्ठापनानिमित्त एक निमित्त साधून वीर सावरकरांनी बहुजन समाजासोबत त्या दिवशी भोजन सुद्धा घेतले. श्रीमंत भागोजी शेठ हे बांधकाम व्यावसायिक होते. शिवाजी पार्कचं सावरकर सदन सुद्धा भागोजी शेठनीच बांधलं. रत्नागिरीत आल्यावर पतित पावन मंदिरात लक्ष्मी नारायणाचं दर्शन घेऊन आपण आज म्हणूया, आधारभूते चा ध्येये धृतिरूपे धुरंधरे ध्रुवं ध्रुवपदे धीरे जगदात्री नमोस्तुते. शवाकारे शक्तिरूपे शक्तिस्ते शक्तिविग्रहे शांताधार प्रिये देवी जगदात्री नमोस्तुते. श्री लक्ष्मी नारायणाय नमः. पतित पावनाय नमः. धन्यवाद.